भारतीय राज्य घटनेच्या अमृत महोत्सव दिनानिमित्त मी तुम्हाला सांगेल, भारतीय राज्य घटने पुढील धोके व आव्हान या विषयावर परिसंवाद घेण्यात आला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर येथे. त्या परिसंवादाचे अध्यक्ष होते अ, निवृत्त सेवानिवृत्त I A S अधिकारी किशोर गजबे सर. ते आता आमच्या सोबत आहेत. अ, सर, जय भीम.
जय भीम.
काय सांगाल तुम्ही? अ, आज तुम्ही एक परिसंवाद ठेवला, संविधान दिनाचा अमृत महोत्सव वर्ष सुरू आहे, काय विषय होते?
आजचा जो परिसंवाद होता त्याचा विषय होता भारतीय राज्यघटनेपुढील धोके आणि आव्हाने. याचाच अर्थ असा की भारतीय संविधान याच्यासमोर धोके पण आहेत आणि आव्हाने पण आहेत, पण त्याच्यावर फारशी चर्चा केली जात नाही. लोक संविधानाबद्दलच सांगतात की आमचं संविधान खूप छान आहे, खूप चांगलं आहे, इतके वर्ष टिकलेलं आहे आणि संविधानातील तरतुदी याच्याबद्दल जास्त चर्चा करतात. पण चर्चा कशाची व्हायला पाहिजे? चर्चा संविधानापुढील धोके जे आहेत त्याची चर्चा व्हायला पाहिजे, जे आव्हानं आहेत संविधानासमोर त्याची चर्चा व्हायला पाहिजे. आणि म्हणून एक बौद्धिक चर्चा व्हावी यासाठी आम्ही हा परिसंवाद आज आयोजित केला होता. त्याच्यामध्ये आपले आपल्याकडील एक ज्येष्ठ न्यायाधीश बी सी चंद्रकापुरे साहेब सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश होते. ॲडव्होकेट प्रदीप वाठोरे हे हायकोर्ट चे ॲडव्होकेट होते, हायकोर्टाचे वकील होते. ॲडव्होकेट व्ही पी पानतावणे हे ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, ज्येष्ठ वकील आहेत. अविनाश काकडे होते कृषी तज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते, आणि वसंतराव मुंडले होते कामगार नेता. तर या सर्व लोकांनी आपले आपली मतं आपल्या संविधानाच्या समोरील जे धोके आणि आव्हाने आहेत त्याच्याबद्दल वेगवेगळ्या पद्धतीने मांडले. कुणी आरक्षणावर बोलले, कुणी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलले, कुणी संविधानाची अंमलबजावणी बरोबर होत नाही याबद्दल बोलले आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम झालेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झाला अशी प्रतिक्रिया लोकांनी दिलेली आहे.
अ, तुम्ही सुद्धा आपलं अध्यक्षीय अ, भाषण केलं आणि त्यामध्ये आपले विचार मांडले या संविधानासंदर्भात.
होय, अध्यक्षीय भाषणामध्ये मी त्यांना सांगितलं की आपल्या संविधानासमोर काही महत्त्वाचे सात आठ मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावर चर्चा झाली पाहिजे. पहिला मुद्दा आहे की आपण जो विषय ठेवला हा प्रासंगिक आहे का, म्हणजे तो लागू आहे का आजच्या परिस्थितीला? बिलकुल लागू आहे, प्रासंगिक आहे, आजच्या परिस्थितीला एकदम लागू आहे. कारण आज जे आपल्या देशामध्ये जी राजकीय व्यवस्था आहे किंवा निवडणुका ज्या पद्धतीनं होत आहेत, इलेक्शन पण इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीनं काम करत आहे किंवा प्रत्येक सरकारी सेक्टरमध्ये, प्रत्येक सरकारी क्षेत्रामध्ये खाजगीकरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, या सर्व गोष्टी पाहिल्या असता आणि आता एका जजची मजल इथपर्यंत गेली आहे की तो अलाहाबाद उच्च न्यायालयाचा हायकोर्टाचा जज असताना सुद्धा विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रमाला जाऊन त्या ठिकाणी मुसलमानांना कठमुल्ले म्हणतो आणि बहुसंख्याकाचं राज्यच या ठिकाणी येईल आणि बहुसंख्य लोकच डिसाईड करतील की राज कसं करावं, अल्पसंख्याक ठरवणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेतो. हे सर्व संविधानापुढील धोके आहेत. याच्यावरती निश्चित रूपाने आपल्याला काहीतरी करावं लागेल, आपल्याला संघर्ष करावा लागेल, आपल्याला आंदोलन करावं लागेल आणि आपल्याला संविधानासमोरचे हे जे धोके आहेत हे संविधानातील तरतुदीनुसारच त्याला त्याचा प्रतिकार करावा लागेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला आव्हान हे त्यांचं संपुष्टात आणावं लागेल.
अ, अजूनही काही मुद्दे तुम्ही मांडलेत, ते संपूर्ण मुद्दे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
माझा दुसरा मुद्दा होता की बहुसंख्याकवाद. बहुसंख्याकवाद म्हणजे काय, तर त्याला इंग्लिशमध्ये मेजॉरिटेरियनिझम म्हणतात. तर बहुसंख्याकवाद म्हणजे आपल्या संविधानामध्ये अशी तरतूद आहे की आपला संविधान जे आहे ते भारतातील सर्व लोकांसारखी सर्व लोकांसाठी एक समान आहे. त्याच्यामध्ये बहुसंख्य आणि अल्पसंख्य असा भेदभाव केला जाणार नाही. सर्व जाती धर्मांसाठी ते लागू आहे, प्रत्येक स्त्री पुरुषांसाठी लागू आहे आणि भारताच्या या भौगोलिक भारतामध्ये जे जे लोक राहतात या सर्व लोकांचा या संविधानावरती समान हक्क आणि अधिकार आहे. या देशाच्या संपत्तीवरती समान हक्क आणि अधिकार आहे. एकूणच या देशाच्या संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेवर व्यवस्थेवर देखील अधिकार आहे. परंतु आता काही लोक आपल्या बहुसंख्य होण्याचा एक गैरफायदा घेत आहेत. जसं त्या जजनी म्हटलं की बहुसंख्य लोक हेच ठरवतील की या देशामध्ये काय होईल, हे चुकीचं आहे. बहुसंख्य लोक नाही ठरवणार. बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं होतं संविधान सभेमध्ये की या देशामध्ये आपलं संविधान तेव्हा सुरक्षित राहील किंवा आपला देश तेव्हा सुरक्षित राहील जेव्हा आपण अल्पसंख्याकांचं संरक्षण करू. तर अल्पसंख्याकांना संरक्षण देणे हे आपलं पहिलं कर्तव्य आहे आणि अल्पसंख्याकांना संरक्षण हे दिलंच पाहिजे. संविधानामध्ये मध्ये त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. पण आता एक नवीन वाद पुढे आलेला आहे की बहुसंख्य लोक हे ठरवण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही संख्येनं जास्त आहोत म्हणून आम्ही ठरवू की या देशामध्ये काय होईल. ते सर्वतः सर्वथा संविधानाच्या विरुद्ध आहे. दुसरा मुद्दा आहे आर्थिक व्यवस्था. आपल्या देशामध्ये एक कलम एकोणचाळीस क आहे, हे directive principles of state policy म्हणजे राज्य सरकारांना मार्गदर्शक तत्वे या संदर्भामध्ये आहे. आणि या ठिकाणी ज्या तरतुदी असतात त्या तरतुदी जर त्याचं पालन झालं नाही तर कोर्टामध्ये जाता येत नाही. परंतु तिथे असं म्हटलेलं आहे की आपल्या देशाची आर्थिक घडी, आर्थिक व्यवस्था अशी असली पाहिजे की काही निवडक लोकांच्या हातामध्ये देशाची आर्थिक संपत्ती, आर्थिक संपूर्ण नाडी असता कामा नये.
परंतु आता तसंच होत आहे. देशातील काही निवडक जे कुटुंब आहेत, उद्योगपती घराणे आहेत, त्यांच्याकडे सर्व संपत्ती जात आहे. गेल्या एक वर्षामध्ये भारतामध्ये दीडशे अब्जाधीश वाढले आणि जास्तीत जास्त लोक गरीब झाले. गरिबी देशामध्ये वाढलेली आहे. तर गरीब आणि श्रीमंतामधली दरी वाढत आहे आणि एकूणच जी अर्थव्यवस्थेचे जे मुख्य पिलर आहेत, त्या मुख्य पिलर म्हणजे मुख्य पिलर म्हणजे कोणते? मूलभूत उद्योग, रस्ते, जहाज, समुद्री जहाज आणि हवे आपला आपल्याकडची एअरलाईन्स आणि स्टील उद्योग, कापड उद्योग, एक्सपोर्ट, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या काही विशिष्ट लोकांच्या हातामध्ये आहेत आणि सर्वसामान्य लोक याच्यापासून दूर आहेत. आणि एक टक्का भारतातील लोकांच्या हातामध्ये या देशातली पन्नास टक्के संपत्ती आहे, तर पन्नास टक्के खालचे जे लोक आहेत त्यांच्या हातामध्ये तीन टक्के आहेत. आणि अनुसूचित जाती जमातीचे लोक, काही ओबीसी लोक, काही भटके जमातीचे लोक यांचा जर विचार केला तर ते तर अगदी अर्धा टक्का सुद्धा संपत्तीचे मालक नसतील, अशी परिस्थिती आहे. तर ही जी परिस्थिती निर्माण झाली गेल्या दहा वर्षामध्ये, ही परिस्थिती आर्टिकल एकोणचाळीस क चं उल्लंघन करणारी आहे. हे मान्य की आम्हाला कोर्टात जाता येत नाही, परंतु कोर्टात जात असताना जे मार्गदर्शक तत्व आहे, ज्याच्या अनुसार हे हा देश चालला पाहिजे, त्या मार्गदर्शक तत्वाचा जर उल्लंघन होत असेल तर मात्र आपण कोर्टामध्ये गेलोच पाहिजे आणि कोर्टाकडून याच्यामध्ये निर्णय मिळाला पाहिजे. पुढचा जो मुद्दा आहे तो आहे व्यक्तिपूजा, हिरो वर्शिप. हिरो वर्शिप म्हणजे एखादा नेता इतका लोकप्रिय असतो, इतका लोकप्रिय असतो की आपल्या लोकप्रियतेच्या जोरावरच तो निवडणुका जिंकतो, आपल्या लोकप्रियतेच्या जोरावरच तो सरकार बनवतो आणि सरकार बनवल्यानंतर आपल्या लोकप्रियतेच्या जोरावर पाहिजे तसे निर्णय पारित करतो. हे योग्य नाही असं डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की व्यक्तिपूजा ही काही प्रमाणामध्ये ठीक आहे की लोक त्याला पसंत करतात आणि म्हणून लोक त्याच्या मागे राहतात, हिरो वर्शिप, तो हिरो झालाय लोकांचा, फाईन. परंतु ही व्यक्तिपूजा जर फार जास्त पुढे गेली तर त्याचा परिणाम डिग्रेडेशन म्हणजे तुमची अ अधोगती होण्यामध्ये होणार. आणि डिग्रेडेशन झाल्यानंतर तरी सुद्धा जर व्यक्तिपूजा चालू राहिली तर अंततः हुकुमशाही तुमच्या देशामध्ये येणार, लोकशाही अस्तित्वात राहणार नाही. त्याच्यामुळे व्यक्तिपूजेमुळे लोकशाही धोक्यात येते असं बाबासाहेबांचं म्हणणं आहे. बाबासाहेबांचं पुढे आणखी असं म्हणणं आहे की संविधानिक नैतिकतेचं पालन केलं पाहिजे. शासन यंत्रणा चालवताना संविधानिक नैतिकतेचं पालन केलं पाहिजे. संविधानिक नैतिकता म्हणजे काय? संविधानिक नैतिकता म्हणजे संविधानामध्ये जे मूल्य आहेत, जे आपण स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय हे मूल्य किंवा समता हे मूल्य, सर्व लोक समान आहेत हे मूल्य, अल्पसंख्याक देखील तेवढेच हकदार आहेत जेवढे बहुसंख्याक आहेत हे मूल्य, ह्या मूल्यास अनुसरून तुमचं वर्तन असलं पाहिजे. संविधानाप्रती तुमचं समर्पण असलं पाहिजे, संविधानाप्रती तुमची प्रतिबद्धता असली पाहिजे, त्याला आपण संविधानिक नैतिकता म्हणतो.
दुसरा जो मुद्दा होता की संविधानाची अंमलबजावणी.
संविधानाच्या अंमलबजावणीबाबत बाबासाहेब म्हणतात की संविधानाची अंमलबजावणी करताना जे शासन आहे त्यांनी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. त्याच्यामध्ये तीन मुद्दे महत्त्वाचे आहेत. पहिला मुद्दा आहे, कोणत्याही प्रकारची विषमता नको. म्हणजे एका समाजासाठी एक न्याय आणि दुसऱ्या समाजासाठी दुसरा न्याय असं होणार नाही, याची दक्षता शासनाला घ्यावी लागेल. तर विषमता स्त्री पुरुषामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये विषमता होऊ नये. दुसरं जे आहे, कोणाचंही शोषण होणार नाही आणि कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. तर शोषण आणि अन्याय या दोन गोष्टी बाबासाहेबांनी मांडल्या. त्यांच्या डोक्यामध्ये जो विचार होता तो हा होता की शेकडो वर्ष अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरती अन्याय झाला आणि त्या अन्यायामुळे ते शिकू शकले नाही, त्यांना नोकऱ्या मिळाल्या नाही, त्यांना जमिनी मिळाल्या नाही. आणि अशा स्थितीमध्ये आता स्वातंत्र्य प्राप्तीनंतर नवीन संविधान स्वीकारल्यानंतर सुद्धा जर त्यांच्या विरुद्ध शोषण आणि अन्याय होत राहिला तर ते योग्य होणार नाही आणि म्हणून शोषण आणि अन्याय अजिबात होणार नाही याची दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे नैतिक मूल्य. संविधानामध्ये काही नैतिक मूल्य सांगितलेले आहेत. हे नैतिक ह्या नैतिक मूल्यांचं पालन केले पाहिजे. कोणते मूल्य आहेत ते? एक स्वातंत्र्य, प्रत्येकाला बोलण्याचं, काम करण्याचं, राहण्याचं स्वातंत्र्य आहे. समता, आताच सांगितलं की विषमता नको म्हणजे समता पाहिजे. बंधुत्व, बंधुत्व म्हणजे भाईचारा. भाईचारा हा वेगवेगळ्या समाजामध्ये भाईचारा असेल तरच आपला देश प्रगती करू शकेल. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय. एखाद्यावर जर अन्याय झाला तर कोर्टामध्ये जाऊन दाद मागता आली पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. अशा प्रकारे बाबासाहेबांनी संविधानाची उत्कृष्ट अंमलबजावणी करण्यासाठी सांगितलेलं आहे. परंतु आपण असं बघतो आजच्या काळामध्ये अनेक गोष्टीवरती बाबासाहेबांनी सांगितलेल्या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे आणि संविधानातील जे मूल्य आहेत त्याचं कुठेतरी अवमूल्यन होत आहे, ते कमजोर होत आहेत. आणि म्हणून आता आपण आपणा सर्वांना सावध राहण्याची आवश्यकता आहे, जागृत राहण्याची आवश्यकता आहे आणि संघर्ष करण्याची आवश्यकता आहे की संविधानातील नैतिक मूल्य कमजोर होणार नाहीत आणि आपणा आपणापैकी प्रत्येकाला आर्थिक न्याय, सामाजिक न्याय आणि आर्थिक आणि सामाजिक असे आणि राजकीय न्याय, तर असे दोन्ही तिन्ही प्रकारचे न्याय त्यांना मिळतील अशा प्रकारची काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
संविधान दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त परिसंवादाचे आयोजन करण्यात आलेले होते. त्या परिसंवादाचा विषय होता भारतीय राज्य घटने पुढील धोके व आव्हान. या विषयावर अनेक तज्ज्ञांनी आपले विचार मांडले. परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी I A S निव सेवानिवृत्त I A S Kishor Gajbhiye sir होते. संविधानाला वाचवणं, लोकशाहीला वाचवणं आज ही काळाची गरज आहे. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. जय भीम.